तर गुड मॉर्निंग. मी आलेलो आहे विजयदुर्ग किल्ला. बघू शकता, विजयदुर्ग किल्ला आहे हे. त्याच्या बाजूचा बीच. सकाळचे 7 वाजलेत. खूप भयानक अशी थंडी आहे. या भयानक अशा थंडीमध्ये मी फिरतो इकडं विजयदुर्ग किल्ल्याच्या चौपाटीला. कोणी नाही आहे, कोणी नाही, काय नाही, मी एकटा. का नजारा आहे. लाईफ अशी असायला पाहिजे, असायला पाहिजे तर कोकणात लाईफ अशी असायला पाहिजे, नाहीतर बाकी काय नाही. फक्त एक प्रॉब्लेम असा येतं की जॉबचं एक प्रॉब्लेम आहे. बाकी तुम्ही इथं शेती करून तुम्ही इथं शेती पण करू शकता. आंब्याची शेती प्लस काजूची शेती, भरपूर काय आहे इथं. पण ते सीझन वाईज चालतं. मोबाईल घ्यायला हात दुखला, तरी पण तुम्हाला हा सीन दाखवतो. हा सीन आहे बघा, समुद्र किती खवळलेला आहे. आपण चाललेलो आहे समोर. हा काय प्रकार? No.